हा भेदभाव नाही तर काय? शरद पवार यांना अजित पवार यांनी सुनावले. बारामती विधानसभा निवडणुकीसाठी युगेंद्र पवार यांचा फॉर्म भरला. त्यावेळी शरद पवार स्वतः उपस्थित होते, परंतु मी आठ वेळा फॉर्म भरला. सुप्रिया सुळे यांनी चार वेळा फॉर्म भरला, रोहित पवार यांनी दोन वेळा फॉर्म भरला. तेव्हा शरद पवार तिथे का नव्हते, तेव्हा ते का नव्हते असा सवालच आता अजित पवार यांनी केला आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी परिवारांमध्ये लढती होत आहेत, परंतु बारामती विधानसभेची लढत सर्वात लक्षवेधी ठरत आहे. राजकारणातील एकाच परिवारातील दोन मुरब्बी नेत्यांनी या ठिकाणी आपली सर्व ताकद पणाला लावली आहे. शरद पवार आणि अजित पवार यांनी बारामतीची जागा जिंकण्यासाठी संपूर्ण ताकद लावली आहे. मंगळवारी अजित पवार यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे. शरद पवार शरद पवार परिवारात कसा भेदभाव करतात ते त्यांनी बोलून दाखवले आहे. बारामतीत अजित पवार विरुद्ध त्यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांच्यात थेट लढत होत आहे. काय म्हणाले अजित पवार, चला पाहूयात. बारामती विधानसभा निवडणुकीसाठी युगेंद्र पवार यांचा फॉर्म भरला. त्यावेळी स्वतः शरद पवार उपस्थित होते, परंतु मी आठ वेळा फॉर्म भरला, सुप्रिया सुळे यांनी चार वेळा फॉर्म भरला, रोहित पवार यांनी दोन वेळा फॉर्म भरला, तेव्हा ते तिथे नव्हते. शेवटी घरातील लोकांना एकसारखी वागणूक देत नसतील तर हा भेदभाव नाही का, असा प्रश्नच आता अजित पवार यांनी उपस्थित केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या बॅगा वणी येथे निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी तपासल्या. त्यावरून शिवसेना उबाठा आणि शरद गटाकडून जोरदार टीका केली जात आहे. त्यावर उत्तर अजित पवार यांनी दिले आहे. ते म्हणाले, माझ्या पण बॅगा तपासल्या आहेत. मी परभणीला असताना माझ्या बॅगा तपासल्या गेल्या होत्या. निवडणूक आयोगाला तो पूर्ण अधिकार आहे. लोकसभा मुख्यमंत्र्यांच्या बॅगासुद्धा लोकसभेलासुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासल्या गेल्या होत्या. आमच्यासोबत पोलीस गाड्या असतील तर त्याही तपासल्या पाहिजेत, असं डायरेक्ट थेट आव्हानच आता अजित पवार यांनी केले आहे. रवी राणा यांना समज द्यावी, अमरावतीची एक जागा निवडून आली नाही तर काही होत नाही, असं वक्तव्य रवी राणा यांनी केले होते. त्यावरून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या रवी राणांना अजित पवारांनी चांगलेच फटकारले आहे. त्यावर अजित पवार म्हणाले आहेत की रवी राणा विनाशकालीन विपरीत बुद्धी झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना योग्य समज द्यावी, योग्य पद्धतीने समजवावे, असं अजित पवार म्हणाले आहेत. रवी राणा यांच्या स्वतःच्या बोलण्यातून ते त्यांच्या पत्नीच्या पराभवाला कारणीभूत आहेत, असे अजित पवार म्हणाले. त्यामुळे एकाच सभेतून अजित पवार यांनी आता उद्धव ठाकरे, शरद पवार आणि रवी राणा यांच्यावरती सुद्धा घणाघात केलेला आहे आणि जोरदार टीका केलेली आहे.